दिवाळी अगोदरच मातोश्री व Shivsena भवनसमोर फटाक्यांची आतषबाजी. सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातले सरकार बेकायदेशीर आहे, त्यामुळेच आपला पराभव होईल म्हणून अनेक मनपा, जिल्हा परिषदा, नगरपालिकांच्या निवडणुका घेत नाही. लोकसभेला तोंड पोळल्याने आता विधानसभेचेही ताक फुंकून पित आहे. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूकही चालढकल करत करत चालवली होती. मात्र हायकोर्टाने टाळक्यात बांबू घातल्याने हात चोळत बसावे लागले. खोकेवाले व भोंगेवाल्यांनी आधीच मैदान सोडले होते. मात्र भाजपला आदित्य ठाकरेंकडून पराभव पाहायचा होता. सिनेटच्या 10च्या 10 जागा जिंकून आपणच मुंबईचे किंग असल्याचे ठाकरेंनी पुन्हा एकदा दाखवून दिले. विधान परिषद, पदवीधर व शिक्षक मतदारसंघानंतर सिनेटमध्येही डंका वाजवत शिकले सवरलेले मुंबईकर आंधळेपणाने व नोटा घेऊन मतदान करत नाही. नोटाला तर नाहीच नाही. लोकसभेला ठाकरेंना दलित व मुस्लिमांनी तारले म्हणून बोंब मारत होते. आता सुशिक्षितही ठाकरेंबरोबर असल्याचे सिद्ध झाले आहे. गेली 3 वर्षे महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले. या निकालाने मैला पूर्णपणे वाहून गेला असून राजकारण पूर्णपणे स्वच्छ व शुद्ध होण्याच्या मार्गावर आहे. आपण म्हणू तसेच घडेल. ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग, विधानसभा सभापती व आता न्यायालयही आपल्या काबूत असल्याचा आव आणला. मात्र जनता कधी कोणाला उघडा बंब्या करेल सांगता येत नाही. खरेदी विक्री संघ असो वा बाजार समित्या, महाविकास आघाडीने महायुतीला झिरोवरच ठेवले आहे. सिनेट निवडणुकीसाठी हायकोर्टाने सरकारचे नाक दाबून तोंड उघडले. ठाकरेंनी त्यांना आसमान दाखविले. इजाबिजा तिजाला लाडकी बहिणीचा नाद लागला असून त्यातून बाहेर यायचे नाव घेत नाही. रंगाबिल्ला म्हणजे व्यापारी माणसं. गोरगरिबांपेक्षा त्यांना उद्योगपती लाडके वाटतात. आता कोणती जागा अदानीला द्यायची यातच गुंग असतात. त्यामुळे महाराष्ट्र व मुंबईचे 12 वाजले आहेत हे लोकांच्या ध्यानात आले आहे. लाडकी बहीणला दर महिन्याला 1500 रुपये देऊन तिच्या डोक्यावर 75 हजाराचे कर्ज ठेवत आहेत. त्यात सवलत मिळण्याची कोणतीच शक्यता नाही. त्यामुळेच पराभवाची मालिका सुरू झाली आहे. महिलांना वाटत असलेले पैसे लोकांनी भरलेला टॅक्स आहे, कोणीही खिशातून देत नाही. यातूनच उलट गिनती सुरू झाली आहे. ठाकरेंनी मुंबईतून दिलेला दणका म्हणजे त्यांचे अवसान गळाल्याचेच दिसत आहे. लोक छातीठोकपणे खोटं बोलतात हे यातून सिद्ध झाले आहे. मुंबईकरांना अखेर ठाकरेंनी सलामी दिली. तुमच्याबरोबर आम्ही आहोत हा भरवसा महत्त्वाचा आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.